कागल मतदारसंघ हा कोल्हापुरातील महत्त्वाचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाला कोल्हापुरात अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसे पाहायला गेले तर या मतदारसंघावर कित्येक वर्ष आमदार हसन मुश्रीफ यांची एक हाती सत्ता आहे. पण गेल्यावेळी आमदार हसन मुश्रीफ एका राजकीय खेळीमुळे निवडून आले. विधानसभा जागा वाटपामध्ये कागलची जागा ही राष्ट्रवादीकडे गेली आणि काँग्रेसची भक्कम साथ आमदार हसन मुश्रीफ यांना भेटली. इकडे शिवसेना व भाजप यांचे गठबंधन झाले, पण कागलमधून दोन उमेदवार इच्छुक होते. शिवसेनेमधून माननीय संजय बाबा घाटगे व भाजपमधून समरजीतसिंह घाटगे. पण कागल मतदारसंघ हा शिवसेनेकडे गेला आणि सगळा डाव विस्कटला. माननीय समरजीतसिंह घाटगे नाराज झाले व अपक्ष म्हणून रिंगणात उतरले. यामुळे शिवसेना व भाजपमध्ये मतविभागणी झाली व याचा फायदा आमदार हसन मुश्रीफ यांना झाला. गेल्यावेळी आमदार हसन मुश्रीफ यांना एक लाख सोळा हजार चारशे छत्तीस, समरजीतसिंह घाटगे यांना अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे तीन तर संजय बाबा घाटगे यांना पंचावन्न हजार सहाशे सत्तावन्न मते पडली. जर शिवसेना व भाजप एकत्र निवडणूक लढले असते तर आमदार हसन मुश्रीफ यांचा पराभव झाला असता. पण यावेळी माननीय समरजीतसिंह घाटगे यांनी सावध पवित्रा घेत विधानसभा जिंकण्याची तयारी चालू केली आहे. माननीय समरजीतसिंह घाटगे यांचे प्रत्येक पाऊल हे विचारपूर्वक व पुढची विधानसभेची गणिते लक्षात घेऊन पडत आहेत. याचाच प्रत्यय सगळ्यांना गोकुळ निवडणुकीमध्ये आला. माननीय समरजीतसिंह घाटगे गटाला गोकुळ निवडणुकीसाठी दोन जागा हव्या होत्या, पण प्रत्यक्षात मात्र एक पण जागा भेटली नाही. त्यामुळे राजे समरजीतसिंह घाटगे नाराज झाले नाहीत. ठरावधारकांना विश्वासात घेऊन सत्ताधारी गटाला पाठिंबा जाहीर केला. त्याच्या बदल्यात विधानसभेसाठी पाठबळ देण्याचे सत्ताधारी गटाकडून आश्वासन देण्यात आले असेल. त्याचबरोबर माजी आमदार संजय बाबा घाटगे यांनी आपल्या पुत्राला अमरीशसिंह घाटगे यांना गोकुळमध्ये उमेदवारी दिली व माननीय समरजीतसिंह घाटगे यांनी त्यांना पाठिंबाही दिला. आपल्या सर्व ठरावधारकांची ताकद ही अमरीशसिंह घाटगे यांच्या बाजूने लावली व अमरीशसिंह घाटगे निवडूनही आले. अमरीशसिंह घाटगे यांच्या प्रत्येक प्रचारामध्ये माननीय समरजीतसिंह घाटगे यांचा पूर्णपणे पाठिंबा होता. याचाच अर्थ असा असू शकतो की गोकुळमध्ये राजे गटाचा पाठिंबा अमरीशसिंह घाटगे यांना व विधानसभेला माननीय समरजीतसिंह घाटगे यांना अमरीशसिंह घाटगे यांचा पाठिंबा. जर पुढच्या विधानसभेला संजय बाबा घाटगे व माननीय समरजीतसिंह घाटगे एक झाले तर आमदार हसन मुश्रीफ यांच्या अडचणीत वाढ होऊ शकते. पुढच्या वेळी शिवसेनेमधून युवा नेते माननीय वीरेंद्र मंडलिक सुद्धा रिंगणात असू शकतात. महाडिक गटाचा पाठिंबा हा संपूर्णपणे माननीय समरजीतसिंह घाटगे यांना असणार आहे. त्यामुळे माननीय समरजीतसिंह घाटगे यांची ताकदही वाढणार आहे. त्याचबरोबर माननीय समरजीतसिंह घाटगे यांनी कोविड काळात केलेलं कार्य संपूर्ण कागलकरांच्या लक्षात आहे.
कोरोना काळात माननीय समरजीतसिंह घाटगे हे रात्रंदिवस जनसेवेच्या कार्यात झटत आहेत. कोणतेही पद किंवा सत्ता नसताना त्यांनी केलेलं कार्य हे खरंच कौतुकास्पद आहे. माननीय समरजीतसिंह घाटगे यांनी स्वखर्चाने कोल्हापुरात विविध ठिकाणी कोविड सेंटर उभे केले आहेत व अहोरात्र त्यांचे काम चालू आहे. सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे मराठा आरक्षण. मराठा आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा माननीय समरजीतसिंह घाटगे हे अभ्यासपूर्वक आपली भूमिका मांडत आहेत. कोणत्याही परिस्थितीत मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. मराठा समाजाला एकत्र आणण्याचे कार्य ते करत आहेत. कोल्हापुरातून संघर्षाची ही ठिणगी माननीय समरजीतसिंह घाटगे यांच्यामार्फत पडली गेली. माननीय समरजीतसिंह घाटगे हे आमदार झाले तर कागलच्या विकासाच्या शिखरावर नेऊन ठेवू शकतात. जनतेमधून त्यांना उत्स्फूर्त पाठिंबा सुद्धा मिळत आहे. पण त्यांच्यासमोर तगडे आव्हान आहे हसन मुश्रीफ यांचे. माननीय समरजीतसिंह घाटगे यांचे व्यक्तिमत्व अभ्यासू व जनतेसाठी सदैव तत्पर असे आहे. गेल्यावेळी झालेल्या पराभवाचा वचपा काढायचा असेल तर माननीय समरजीतसिंह घाटगे यांना संजय बाबा घाटगे यांच्याशी जुळवून घेऊन पुढची निवडणूक लढवावी लागेल. तसे झाले तर आमदार हसन मुश्रीफ यांच्यासमोर एक आव्हान असणार आहे. राजे फाउंडेशनचा पठारावरील पाणी धरणात वळवण्याच्या उपक्रमामुळे आजही चिकोत्रा धरणात बेचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. राजे समरजीतसिंह घाटगे यांनी चिकोत्रा धरण भरण्यासाठी विविध उपाययोजना राबवल्या होत्या. त्यांच्या त्या प्रयत्नांना यश देखील आले आहे. राजे समरजीतसिंह घाटगे यांनी श्री छत्रपती शाहू साखर कारखाना उत्तमरित्या चालवून सहकारात आपला वेगळा ठसा उमटवला आहे. राजे समरजीतसिंह घाटगे यांनी भाजप पक्षवाढीसाठी सुद्धा कार्य केले आहेत. भाजप पक्षाच्या संघटनात्मक बांधणीसाठी राजे समरजीतसिंह घाटगे यांनी मोठे प्रयत्न केले आहेत. पक्षाच्या प्रत्येक कामात ते अग्रेसर असतात. पण आता येणारी वेळ ठरवेल की राजे समरजीतसिंह घाटगे यांच्यासाठी विधानसभेची निवडणूक सोपी असेल की अवघड. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कोल्हापूरहून लय भारीचे प्रतिनिधी अमर पाटील. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लय भारी कोल्हापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला देखील प्रेस करा. सर्वांना एकच विनंती, घरी राहा आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.